नमस्कार मंडळी, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. सर्वप्रथम मी पत्रकार दिनानिमित्त निखळ पत्रकारिता करणाऱ्या सर्व पत्रकारांना शुभेच्छा देतो. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. पाच तारखेपासून उपोषण सुरू झालं आहे. एक शेषराव शिवमूर्ती कोळणे अहमदपूर तालुक्यातील थोटसावरगाव येथील रहिवासी असून एकंदरीत त्यांची काय अडचण आहे, त्यांचा कोणता प्रश्न अद्यापही मार्गी लागले नाही, आपण थेट त्यांच्याशीच चर्चा करूयात. काय सांगाल की आपण आपला गेली एक वर्ष झालं हा लढा सुरू असताना आता एकंदरीत तुमच्या काय मागणी आहे आणि ते मागणीचं नेमकं शासकीय स्तरावरून का हालचाली होत नाहीत, काय काय सांगा आपण?
नमस्कार सर, पत्रकार दिनाच्या आज हार्दिक शुभेच्छा. आणि मी शेषराव शिवमूर्ती कोरनुळे, राहणार सावरगाव थोट येथील रहिवासी असून मी आज नऊ दहा महिने झालं प्रशासनाशी लढत आहे, पण मला न्याय मिळत नाही. दुसरी गोष्ट, मी दहा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी पंचायत समिती अहमदपूर या ठिकाणी उपोषणाला बसलो असताना माझ्या घराच्या आटचे ठराव घेऊन ग्रामपंचायतीने ठराव घेऊन आट कमी करण्यात आला. ते कशाच्या आधारावर करण्यात आला, त्याचे प्रूफ काय आहे त्यांच्याकडं, त्यांच्याकडे काही बॉन्ड आहे का, माझे सहमतीपत्रक आहे, काय आहे, ही मला दाखवून द्यावं. बरं, मी उपोषणाला बसल्यानंतर त्यांना काय अधिकार आहे माझ्या फेरबदल करण्याचा आटमध्ये, हे मला दाखवून द्यावं. दुसरी गोष्ट, मी आत्तापर्यंत माझ्या या रस्त्याबद्दल आणि माझ्या घराच्या जागेबद्दल मी लढत आहे. माझ्याकडं कोर्टाची डिग्री दावा आहे, डिग्री दाव्याच्या नुसारच लागलेलं घर आहे आणि आता ते म्हणतात पुरावे ही नव्हत म्हणतात, ते पुरावे ही आहेत. बरं, लागले कशामुळं, मग कशाच्या आधारावर माझी जागा लागली हे त्यांनी पुरावे दाखवून द्यावं. नाही गेलं त्यांच्याकडे पुरावे कोणते असतील ते मला सादर करावेत, अशी माझी विनंती आहे. माझी जागा मला मिळवून द्यावी, नाही गेलं तर माझी जागा माझी आटप्रमाणे लावून द्यावं आणि माझी जागा खुली करून माझ्या ताब्यात द्यावं, ही माझी मागणी आहे.
याच केवळ जागेचा प्रश्न होता आणि जागेच्या प्रश्नावरूनच हे उपोषण सुरू झालं. गेली एक वर्ष लढा देत असताना या उपोषणाच्या माध्यमातून रस्त्याचं प्रकरण असताना या ग्रामपंचायतीत जवळपास पन्नास लाखाचा अपहाराचे प्रकरण बाहेर आली आणि याच प्रकरणाला पाठपुरावा करत असताना या प्रकरणामध्ये दोन ग्रामसेवकसुद्धा निलंबित झाले आहेत. पण अद्यापही आता त्यांचा जागेचा प्रश्न सुटत नसल्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा <clears throat> या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शेषराव कोरनुळे यांना पुन्हा एकदा उपोषणाला बसावं लागलेलं आहे. त्यांच्या अनेक प्रश्न प्रशासनाने लातूर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत मांडला असताना प्रशासनानं त्यांना ह्या आटामध्ये दुरुस्ती करून द्यावी असं सांगितलं असताना सुद्धा आता केवळ गटविकास अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे याच्यामध्ये कुठंतरी सरपंच व ग्रामसेवक या सर्वांकडून या दुर्लक्ष होत आहे.
आज तुम्ही ज्या बी डी ओ अधिकाऱ्यांना बोललात या उपोषणाला बसण्यापूर्वी, त्यावेळेस सरपंच देखील सोबत होते, तर त्यावेळेस काही चर्चा झाली होती का किंवा त्याच्यामधून काही तोडगा निघण्याचा काही मार्ग आहे का?
एक तारखेला मला बोलून घेतले, सरपंचांना बोलून घेतले आणि ग्रामसेवक साहेबांना सगळ्यांना बोलून घेतले बी डी ओ साहेबांनी. त्यावेळेस बी डी ओ साहेबांनी सांगितले बरोबर आहे, जे कंटिन्यू रस्ता आहे ते कंटिन्यू रस्ता राहावा, मध्ये बाहेर राहू नये असं त्यांचं म्हणणं होतं. असं सांगितल्यानंतर बी त्यांनी मग नंतर ग्रामसेवक साहेब स सरपंच साहेब आल्यानंतर त्यांनी म्हणले की मग नंतर अजून प पलटी मारली त्यांनी. त्यांनी म्हणले नाही असं करता येत नाही, आम्ही करून देत नाही. मग बी डी ओ साहेबाचं माझ्याकडे पत्रक आहे, त्यांनी करून देण्यासाठी. हिनी मग अगोदर पत्रक काढले आणि आता कसं काय बदलत आहेत हे बी मला दाखवून द्यावं, कुणी आधारावर हिनी बदलत आहेत यांचे पुरावे द्यावेत. आणि दुसरी गोष्ट, मला तीन मार्चला तीन मार्च रोजी नोटीस ग्रामसेवकांनी काढली तीन मार्च दोन हजार पंचवीसला आणि लावली सहा तारखेला माझ्या घराला. मी काही नकार दिलेला नव्हता, मी काही नोटीस घ्यायला का कुठलं हे केलं बंधन केलं नव्हतं, तरी माझ्या घराला पहिलीच नोटीस लावली. लावले तर लावले, तीन तारखेचे काढले आणि सहा तारखेला लावलेले. सहा तारखेला लावलेली मी मग अर्ज दिलेला आहे आणि अर्ज त्या अर्जाचं काय केले बी डी ओ साहेबानं ह्याचंही सांगावं मला काहीतरी. आणि माझ्याकडे रेकॉर्डिंगसुद्धा आहे ग्रामसेवक साहेबांना शेळके साहेबांना बोललेली, ते माझ्याकडे सर्व प्रूफ आहेत. याच्यावर कारवाई काय केली बी डी ओ साहेबांना हेही मला दाखवून द्यावं. माझ्या संघ भूलथाप देऊन अविश्वास दाखवून माझ्याकडून त्यांनी असं करून माझी अटक कमी करण्यात आलेलं आहे.
केवळ इथं मनमानी कारभार ग्रामपंचायतचा आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष असल्यामुळं हा प्रकार घडून आलेला आहे. केवळ आपल्या याच महाराष्ट्रातील भारत देशातील भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट प्रशासन करते हेच खरे की आपल्या देशाचे गद्दार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये याच गद्दारांना कडेलोट करण्याची शिक्षा दिली होती. नेमकं आज या परिस्थितीमध्ये आपण जगत असताना याच भ्रष्ट अधिकाऱ्याचं आणि या भ्रष्ट प्रशासनाचं नेमकं काय करायचं हा प्रश्न पडलेला आहे. पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, लातूर, अहमदपूर.